बघून घ्या मित्रांनो, आज एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नांदेड येथील आपण कच्च्या दुधाळ म्हशीच्या दावणीला आलेला आहे. बघून घ्या, हे चंद्रकांत खांडरे यांची दावण आहे. दादा, हे कधी इलेली आहे?
ही गाभण आहे दादा.
किती दिवस राहिलेत?
हिचे अं, सात आठ दिवस राहिले.
सात आठ दिवस कच्चे आहे मित्रांनो. काय रेट सांगितलाय?
हिचे एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये सांगायलेत. मुरामध्ये आहे, बघून घ्या. हिनं कधी जनली?
ही काल काल इली.
काल इली. हिचा रेट काय?
पा हिचे एकतीस.
एक लाख तीस हजार सांगायलेत. काय कासाला हिच्या?
कासाला हलगट आहे.
हालगट आहे. ते पलीकडीचं काय रेट सांगितले?
तिचे एक पंचवीस.
एक पंचवीस. ही कच्चं किती द्यायला लागली दूध अलीकडे? तू पलीकडे होय जाय, पलीकडून सांग.
ही पा हिनं पाच पाच द्यायली.
पाच द्याली कच्चं दूध, दोन टाइमचं दहा लिटर. ती कधी येईल?
तिला तीन चार दिवस झाले.
चार दिवस झाले. तू हात ठेवत जाय त्या म्हशीवर. हा, चार दिवस झाले त्या म्हशीला, बघून घ्या. कासाला काय हिच्या?
हिच्या वगार.
वगार आहे, बघून घ्या मित्रांनो. काय रेट हिचा?
हिचे सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये सांगायले, बघून घ्या. किती आहे कच्चं दूध?
चार.
चार चार लिटर आहे. पलीकडे जाय तू. हिचे काय सांगितले?
हिचे एक पंचवीस, सव्वा लाख.
एक पंचवीस. किती आहे दाताला ही?
ही दाताला सहा दात.
सहा दात आहे. हिच्या कासाला काय?
वगार.
वगार आहे. किती दिवस झाले खाली होऊन?
हिला कालच चीक आहे, पाच लिटर चीक पिळ का.
कालच येईल. पाच लिटर चिक पीळ आज कमीच देणार आहे तिने. ते पलीकडे सांग.
ही अं, हिची अं, पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये खाली. बरं बरं. ही कोण्या जातीत मोडते?
ही अं, गुजर मुरामध्ये.
गुजर मुरामध्ये मोडते. पंच्याऐंशी हजार सांगायला. किती दिवस राहिले तिचे?
इलेली आहे.
इलेली आहे. बर बर.
सहा दिवस झाली, चार चार चार.
मापक किंमत सांगायला ती एकाच वगारीची, बाकीच्या रटावून सांगितल्या तीन तीन. काय खोड आहे काय रे? लय कमी सांगायला.
नाही नाही हो, आपल्याला द्यायचीच आहे.
हा नाही द्यायचे आहे म्हणून. बरं, आता एक ही काय समजा पैशाचं काम आहे तुला.
सगळ्या शिकायच्या आपल्याला.
<laughs> तिथं काय काय हिच्या काय वगारच आहे काय?
ही गाभण आहे, हिच्या कशाला वगैरे.
बर, पंच्याऐंशी वालीला वगार आहे. बर बर. हिचे काय सांगितलं?
ही गाभण आहे.
गाभण आहे.
हिचे पंच्याऐंशी.
रेट पंच्याऐंशी. तिचे
ही इलेली आहे, सकाळी इली.
काय रेट काय सांगितलंय?
नव्वद हजार.
नव्वद हजार. काय पिळे का हिला? काय कशाला हाले आहे?
कासाला हलकट आहे.
बघून घ्यायच्या दावणीची. हे भाई तुझी नव पाठीमागून म्हशी बघून घ्या मित्रांनो, खांडरीच्या दावणीच्या
लांबवर ठेवून दिले इथं नावावर कागदावर. राहू द्या की तुमच्या जवळ, तुमच्याच हाताने द्या की.
बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे म्हशीची. चाल
राहू दे, मी तसंच राहू दे, मग द्या की तुमच्या हाताने मला काय.
मामा, दूध पिळे का हिचे?
हे द्या तीन तीन, हे पाच पाच, हे चार चार, हे पाच पाच, ठीक आहे, ठीक पाच पाच हे.
बर बर. सगळ्या म्हशीचे शेपूट गोंडे पांढरे आहेत, एकीचा काळा आहे पलीकडीचा, बघून घ्या. सहा सहा लिटर चार.
नाही हो, मोहाला का एकानंद कुठे हो?
सांग मोबाईल नंबर.
ऐंशी
मागच होई की. ऐंशी शंभर त्रेपन्न झिरो एकोणसाठ.
शंभर त्रेपन्न झिरो एकोणसाठ.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर
आपण करू
कमी रमी करून देणार. हा, सांगितलेला रेट काही मित्रांनो फिक्स राहत नाही. ते व्यापाऱ्याच्या दावणीला रेट भरपूर सांगतात, पण ज्यावेळेस गिरायक त्यांच्याकडे येऊन थांबल घ्यायचं म्हणून त्यावेळेस ते रेटला जमून देतात. किंवा फोनवरही आपण जर कॉन्टॅक्ट केलं तर हे नेहमी बारा महिने दावण असणारे व्यापारी आहेत, भरोशानं म्हशी देतात आणि रेटलाही सुद्धा लावून देतात मित्रांनो.
हा, हे दावण आप्पाची, आप्पाच्या दावणीला आले नांदेड कामठा बाजारमध्ये.
हा
बघून घ्या पूर्ण जापर म्हशी. किती अंदाजे?
दहा दहा
दहा आहे. किती विकले याच्यातल्या?
दोन.
दोन विकले, आठ म्हशी शिल्लक आहेत मित्रांनो, बघून घ्या. ही किती वेळ त्याला?
हे तिसरी आहे त्याला.
तिसऱ्या अवताला. किती दिवस राहिले?
हे सात आठ दिवसात येते.
सात आठ दिवस, दहा दिवस राहिलेत खाली होण्यासाठी. काय रेट ठेवला त्याचे?
हिचा एक सत्तर.
हा, एक लाख सत्तर हजार सांगाले.
एक सत्तर
दुधाची काय गॅरंटी?
आहे ना, पाच सात लिटर दूध देते.
सहा लिटर दूध देते. चला पुढे. गिरजापूरमध्ये आहे का?
हा.
हिचं काय सांगितलं दोन नंबरचे?
हे दोन नंबरचे किती?
हे काढा
हिचे किती
हिचा रेट किती आहे आप्पा?
सका भाऊ त्यांना.
रेट किती आहे हिचा दोन नंबर?
हा, राम राम साहेब, राम राम.
राम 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 राम.
आज ऑपरेशन झाले माझं, मी आलो पोरं माल विकतात.
हिचा हिचा रेट? हा बरं बरं.
ह्या म्हशीचे हिचे हिचे दोन लाख रुपये किंमत आहे आणि हिचे अडीच लाख रुपये किंमत.
किंमत सांगा फक्त त्या दोन नंबरचे. बाबा एवढा रेट सांगल्यावर लोक गिरायक कसे येतील चॅनलच्या माध्यमातून?
अहो, चॅनलच्या मध्ये अडीच लाख रुपयाची म्हैस आहे, य- य- एक सत्तरला मागायले त्याला पूर्ण. ही दहा लिटर दूध देते एका टायमाला
चला बघून घ्या मित्रांनो म्हैस.
आणि ही म्हैस आहे तर ही सा- दोन टायमाचे चौदा पंधरा लिटर दूध देते.
ए भाई इकडे, दाजी इकडे. किती दिवस राहिले तिला? दोन नंबर आठ दिवस आले.
हिला आठ दिवस.
हिचं सांगा.
हिची दोन लाख चाळीस हजार.
दोन लाख चाळीस हजार. रेट लय व्हायलेत हो
अहो,
नाही नाही,
गिरायकाला पटलं.
म्हशी दामाच्या गुजरातच्या म्हशी द्या, दूध देणार आहे त्या.
आठ नऊ आठ नऊ लिटर दूध देतात.
आठ नऊ आठ नऊ काय घरी थोडीच पिढा येली काय?
हा.
चॅक.
चहा घे ना.
नाही नाही, गाप नाही, गाप नाही.
हिचं काय सांगितलं?
ही नाही इली, ही नाही इली.
बरं इली काय होईल कशाचं आल्या वगार होय.
वगार.
हिचं काय रेट आहे?
हिचा एक साठ.
एक लाख साठ हजार सांगायला. बघून घ्या मित्रांनो, जापरमध्ये आहे. किती आहे कच्चे चालू?
हिचं पाच लिटर आहे.
हिचे सांगा रेट.
हिचं एक नव्वद.
एक लाख नव्वद हजार सांगायला.
चार दात वगार आहे.
चार दात वगार आहे. किती दिवस राहिले?
दहा बारा दिवस घेईल.
दहा बारा दिवस राहिले. बघून घ्या मित्रांनो. हिचे काय सांगितले?
ती एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार सांगायले. तर बघून घ्या मित्रांनो. किती दिवस राहिले?
हिला पाच सहा दिवसात येते.
सहा दिवस राहिलेत खाली होण्यासाठी. एक लाख चाळीस हजार रुपये सांगायले. बघून घ्या. हिचे काय सांगितले?
ती एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार सांगायले. किती दिवस राहिले?
हिची हे सात आठ दिवस घेईल.
पूर्ण जापर म्हशीची दावण आहे मित्रांनो. सात आठ दिवस घेईल.
हो, हिला पाच सहा लिटर दूध चालू आता.
बघून घ्या. तिचे सहा लिटर चालू आहे. रेट
हिचा एक पासष्ट.
एक लाख पासष्ट हजार. कासाला वगार आहे का?
वगार आहे, वगार.
मग पलीकडीचं काय रेट आहे?
हे एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस, एक पंचेचाळीस.
बरं बरं.
चार दात आहे वगार.
चार दात वगार आहे. एक लाख पंचेचाळीस. किती दिवस राहिले खाली व्हायचे?
ही पाच दिवसात येते. पाच सहा दिवसाची.
पाच दिवसात.
हो.
हिचे काय सांगितले?
हे एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये सांगायले. तर बघून घ्या मित्रांनो. थोडं म्हैस घेऊ.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार की देणार.
हो देतो. एक नंबर त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याऐंशी सहासष्ट सतरा.
सांगा मोबाईल नंबर. त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याऐंशी सहासष्ट सतरा. कमी रमी करणार.
हो.
राम राम. बघून घ्या मित्रांनो, ही आप्पाची दावण आहे अर्धापूरच्या. आणि व्यापाऱ्याची दावण असल्यामुळे रेट मुद्दामच अं, सवय दीडीनं जास्त सांगित असतात. जर आपल्याला घ्यायचंच असेल तर आपण रेट करून घ्यावं, ह्यांच्या रेटवर जाऊ नये. कमी रमी करून देतच असतात हे रेट. रेट जास्त सांगितले म्हणून काही हे करायची गरज नाही, रेट ठरवून घ्यायचे मित्रांनो. या नंबरवर आपल्याला बारा महिने म्हशी उपलब्ध होतील नांदेड बाजारामध्ये. खूप मोठा बाजार आहे नांदेडचा. या कच्च्या दुधाळ म्हशी आता आठ दिवस कच्च्या विलेल्या किंवा आठ दिवस वेणाऱ्या कच्च्या दुधाळ म्हशीचे हे रेट सांगितल्याप्रमाणे काही हे करायची गरज नाही. रेट जमून देतात आणि घ्यायचे जमून आपण. चालते, कमी रमी करून देणार. त्या बघा, ते कमी रमी करून देतोय म्हणाले तर चालते, ठीक आहे. पाठीमागून दावण बघून घ्या मित्रांनो पूर्ण म्हशीची. पाठीमागून सर्व म्हशी बघा. राम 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 राम. कामठामध्ये बाजारमध्ये बघून घ्या, मुरा म्हशीच्या दावणीला आल्या मित्रांनो. कच्च्या आठ दिवस लागलेल्या किंवा कच्च्या जनलेल्या म्हशी आहेत. पलीकडेच काय रेट सांगितले बा?
तिचे एक चाळीस म्हणाल दादा.
पलीकडे चला, म्हशी पशी थांबा तुम्ही. एक लाख चाळीस हजार सांगायले. कधी जनलेली आहे?
ही रात्री जनली बघा.
किती आहे कच्चं दूध?
तिला पाच पाच.
पाच पाच लिटर कच्चं दूध आहे. एक चाळीस सांगाले तर कमी रमी होईल ना?
हा होईल ना, व्यवहाराला बसल्यावर होईल ना.
हा, काय तिच्या खाली?
तिला पारडी आहे.
पारडी आहे खाली, बघून घे. हिचं काय सांगितले?
तिचे एक साठ म्हणाले दादा.
एक लाख साठ हजार सांगायले. हिच्या खाली काय?
दोन काय?
टोन गाय हाले आहे, बघून घ्या मित्रांनो. एक लाख साठ हजार सांगायले त्या. हिचं काय सांगितले दादा?
तिचे एक वीस म्हणाले.
एक लाख वीस हजार सांगायले. किती दिवस राहिले तिचे?
तिचे आठ दिवस बाकी आहेत बघा.
आठ दिवस बाकी हात म्हणाले. बघून घ्या मित्रांनो. हिचं काय सांगितले?
तिचे नव्वद हजार म्हणाले.
नव्वद हजार म्हणाले. किती दिवस राहिले?
पाच ते
पाच आहे गाभण तपासून आहे.
हा तपास.
किती महिन्यात लागलेले आहे?
तीन महिन्याची लागलेली आहे.
तीन महिन्यात. दूध आहे का हिला?
हा दूध आहे दोन्ही टाइम चार चार.
किती आहे? चार चार लिटर आहे का? टोपल्यावर आहे दूध?
हा टोपल्यावर.
टोपल्यावर दूध आहे म्हणाले. ते पलीकडे
ती बी पाचटी आहे बघा.
तिचे किती?
तिचे नव्वद आहे.
तिचे नव्वद. किती दूध आहे तिला?
हा दूध आहे चार चार.
चार चार टोपल्यावरच आहे, तिला वासरू नाही. पलीकडे होय तुमची.
हा
तिचं काय सांगायला?
तिचे एक दहा
दावण कडपर्यंत होय. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस त्रेसष्ट शहात्तर एकवीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस त्रेसष्ट शहात्तर एकवीस. कोण्या नावानं दावण आहे?
पप्पू पावडे पुईनी.
पप्पू पावडे पुणेकर यांची दावण आहे मित्रांनो, बघून घ्या. सहा सात म्हशी हात दोन लागलेल्या, चार चार की पाच हाता इलेल्या, पाच हाता कच्च्या यायच्या इलेल्या.
पाच.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार का?
हो जमून देईल ना हिसाबामध्ये.
मोबाईल नंबर सांगला काय?
हो.
सांगितलं. पाठीमागून म्हशी दाखवतो मित्रांनो, बघून घ्या.
कुठून जावं बाबा,
इकडून घ्या, इकडून या, इकडून या.
बघून घ्या मित्रांनो, बघून घ्या पाठीमागून म्हशीचे कासाचे वगैरे साईज. हे दोन्ही पार्ट्यात ना दूध चालू आहात, दूध चालू असलेल्या पार्ट्या तीन महिने. ती किती महिन्याची आहे? तीन तीन महिन्याच्या आता दोन्ही लागलेल्या दूध हातून आले. बघून घ्या मित्रांनो, ती पण म्हैस काटर ऑर्डर क्वालिटी बघून घ्यायची कासाची. सगळ्या मुरा म्हशी आहेत त्यांच्याकडे लागलेल्या. शेपूट गोंडे पांढरे असलेल्या म्हशी आहेत मित्रांनो, बघून घ्या. हे मुरा म्हशी दावण दाखवत असताना मित्रांनो मला विशेष करून सांगायचे की व्यापाऱ्याने सांगितलेल्या भावावर जाऊ नका, तुम्हाला ते भाव कमी रमी करून देऊत म्हणाले तर, आणि नक्कीच भाव हे कमी होत असतात, ते सांगायचे भाव असतात त्यांचे आणि द्यायचे भाव वेगळे असतात मित्रांनो.